Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth stores, main road, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. वर्धा नांदेड रेल्वे मार्गाचे काम जलद गतीने सुरू करा, खासदार संजय देशमुख यांची रेल्वे मंत्र्याकडे मागणी. 2016 पासून वर्धा नांदेड या 284 किलोमीटरच्या रेल्वे मार्गाचे काम संथ गतीने सुरू आहे. केवळ कळंबपर्यंत रेल्वे मार्गाचे काम पूर्ण झाले. 8 वर्ष उलटले तरी सुद्धा वर्धा नांदेड रेल्वे मार्ग पूर्ण होऊ शकला नाही. त्यामुळे या रेल्वे मार्गाचे काम जलद गतीने सुरू व्हावे याकरिता खासदार संजय देशमुख यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन पत्राद्वारे वर्धा नांदेड रेल्वे मार्गाला भरीव निधी व काम जलद गतीने सुरू करण्याची मागणी केली. माजी खासदार व विद्यमान आमदार भावना गवळी या सातत्याने संसदेमध्ये रेल्वे मार्गाकरिता दरवर्षी निधी मिळावा म्हणून प्रयत्नत होत्या, परंतु आता मात्र त्या लोकसभेत नाहीत. त्यामुळे खासदार संजय देशमुख यांना सदर रेल्वे मार्गाबाबत लोकसभेत प्रश्न मांडावा लागणार आहे. रेल्वे मंत्री यांना पत्र देऊन खासदार संजय देशमुख यांनी प्रश्न मार्गी लावला आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.